साडीचा विचार आला की साडीचं काही प्रेम काही कमी होत नाही. ते आधी पण टिकून आहे ना, आता पण टिकून आहे. वय जास्त असो की कमी असो, साडी नेसण्याचा विचार सर्वात जास्त महिलाही करते. आता ती सणासुदीच्या दिवसा असो की लग्न सोहळा असो, वेगवेगळ्या प्रोग्राममध्ये असो, सर्वात जास्त महिला ही साडी ही नेसतेच हर एक प्रोग्राममध्ये. तर साडी ही अशी नेसावी जेणेकरून तुमचं वय 50च्या वरती असेल, नाही तर 50च्या वयोगटामध्ये असेल ते साडी सजेस्ट करा, जेणेकरून तुम्ही 10 वर्ष तरी कमी दिसालच. नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेटच आहात. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनल नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत जाईल. तर जास्त बडबड न करता चला सुरू करूया व्हिडिओ. Let's get start. साडीची प्रिंट असो की साडीचं फॅब्रिक असो, अशा योग्य तुम्ही निवड केली साडीची तर तुम्ही खरंच 50चं वय असेल, तुमच्या 50च्या वयोगटामध्ये 10 वर्ष तरी कमी दिसालच. फर्स्ट साडी आहे एम्ब्रॉयडरी साडी. आता एम्ब्रॉयडरी साडी कोणत्याही वयोगटातल्या स्त्रियांनी घातली जाते साडी आणि एम्ब्रॉयडरी साडी ही चांगलीच राहते आणि वेअर पण चांगली होते, आपण इझिली वेअर पण करतात. तर अशा एम्ब्रॉयडरी, ब्रॉड एम्ब्रॉयडरी आहे ना, त्या साड्या तुम्ही निवडू शकता आणि वेअर करू शकता. अतिशय छान दिसते आणि तुम्ही थोडं स्लिम दिसणार आहेत अशा साड्यामध्ये. आणि तुम्ही एम्ब्रॉयडरी असेल तर सॉफ्ट सिल्क सॉफ्टमध्ये असतात आणि छान आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही ब्लाऊजला तुम्ही थोडं लक्ष द्या, जेणेकरून तुमच्या साडी ही उठून दिसेल ब्लाऊजशिवाय. ब्लाऊज आपण परफेक्ट शिवा, जेणेकरून तुमची साडी उठून दिसेल. आता ब्लाऊज कोणत्या कलरचा निवडायचा, तुमची साडी एम्ब्रॉयडरी असेल तर एम्ब्रॉयडरीमध्ये थोडंसं डार्क कलरचं तुम्ही ब्लाऊज निवडू शकता आणि थोडं तुमच्या युनिक लेटेस्ट पॅटर्नचा ब्लाऊज शिवा, जेणेकरून तुमच्या नवीन न्यू टच दिसेल आणि लेटेस्ट टच दिसेल. तर अशा पॅटर्नचे तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. आणि पॅटर्न वेगवेगळे डिझाईन आहे आणि लेटेस्ट येत राहतात. आणि नेक लाईनवर जास्त लक्ष द्या. तुम्ही जाड असाल तर तुम्ही समोरचा गळा हा थोडा व्ही नेकचा आणि थोडा डीप गळा शिवू शकता आणि मागचा गळा तुम्ही स्मॉल शिवला तर हरकत नाही आणि छान असं. आणि तुम्हाला ज्वेलरी त्या एम्ब्रॉयडरी साडीवर तुम्ही ज्वेलरी वेअर करत असाल तर खूप हेवी ज्वेलरी वेअर नको करा. तुम्ही सिम्पल आणि सिम्पल टच, कमीत कमी ज्वेलरी घ्या. तुम्ही दागिने म्हणजे मोत्याची माळी घातली तरी चालेल, नाहीतर मग सिम्पल असे स्टोन ज्वेलरी सिंगल लेअरमध्ये असेल तरी पण तुम्ही घालू शकता अशी ज्वेलरी आणि छान दिसते आणि एम्ब्रॉयडरीवर खूप उठून दिसेल अशी ज्वेलरी नक्कीच वेअर करा. सेकंड आहे सिल्क साडी. सिल्क साडी ही कोणत्याही वयोगटातल्या स्त्रिया नेसू शकता आणि सिल्क साडीमध्ये खूप भारी वर्कवाली सिल्क साडी येतात, नाहीतर मग सिम्पल सिल्कवाली साडी येतात. ह्या दोन पॅटर्नच्या साड्या येतात. पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही खूप हेवी साडी असेल तशा साड्या तुम्ही अवॉइड करा, जेणेकरून सारं वर्क असेल, खूप हेवी असेल तर अशा साड्या अवॉइड करा तुम्ही. फक्त तुम्ही सिम्पल असं छोटी बॉर्डरवाली साडी निवडा, जेणेकरून तुम्ही छान उठून दिसाल आणि नाजूक नक्की दिसाल या साडीमध्ये. आणि ह्या साडी तुम्ही वेअर करायला पण इझी जाईल, म्हणजे सिम्पल सिल्क साडीमध्ये. याच्यावरचा ब्लाऊज तुम्ही हेवीवाला शिवू शकता, कारण मी तुम्हाला सांगते की तुमची साडी सिम्पल असेल तर तुम्ही सिम्पल ब्लाऊज शिवाल तर ते छान दिसणार नाही. म्हणजे स्लीवमध्ये छान असं मोऱ्याची डिझाईन वगैरे असं थोडंसं टिकली वर्क, आरी वर्क वगैरे करा आणि हेवी लुक द्या ब्लाऊजला. आणि साडी सिम्पल आणि ब्लाऊज हेवी असेल तर थोडं न्यू लेटेस्ट लुक दिसेल आणि छान दिसेल. तर तुम्ही अशा पॅटर्नचे तुम्ही साडी निवडू शकता. आणि त्याच्यावर सिल्क साडीवर तुम्ही सोन्याची ज्वेलरी, मोतीची ज्वेलरी वेअर करू शकता, ते छान दिसते. तुम्ही कुंदनवाली ज्वेलरी अवॉइड करा. सिल्क साडीमध्ये डार्क कलरच्या साड्या निवडा, जे गुलाबी, लाल, निळा अशा कलरच्या साड्या निवडा, जेणेकरून तुम्ही तरुण दिसणार. नेक्स्ट आहे लेहरिया साडी. आता लेहरिया साडी तरुण पिढी नेसतात. ते 50च्या वरती वय असेल नाही तर 50च्या वयोगटामध्ये असेल तर तुम्ही ह्या साड्या लेहरिया साडी पण नेसू शकता. साडीमध्ये कलर येतात, कलर हा डार्क कलर येतात, नाहीतर मग फेंट कलर येतात. तर तुम्ही डार्क कलर निवडू शकता, कारण की तुमचा फेस उठून दिसेल डार्क कलरने. फेंट कलर का बरं निवडायचा नाही, कारण फेंट कलर तुम्ही निवडाल तर ते जुना कलर, जुनी साडी अशी दिसेल. तर तुम्ही गडद रंगाच्या साड्या निवडल्या पाहिजे लेहरियामध्ये. आणि लेहरियामध्ये तुम्ही सिंपल साडी निवडा, जेणेकरून तुम्ही डार्क कलरच्या साड्या निवडल्या तर एक गोष्ट लक्षात ठेवा, डार्क कलरच्या साड्या निवडा तर तुम्ही कॉन्ट्रास्ट म्हणून लाईट कलरच्या ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता, तुम्ही शिवू शकता लाईट कलरचा ब्लाऊज. तुम्ही लेहरिया साडीवर रंगीबेरंगी ज्वेलरी यूज करू शकता, कारण दिसायला खूप जड दिसते पण राहते ती हलकीच. तुम्ही अशा रंगी ज्वेलरी निवडू शकता आणि थोडं हेवी टच दिसेल, हेवी लुक दिसेल. तर लास्ट आहे ब्रॉड प्रिंट साडी. आता ब्रॉड प्रिंट साडी बरेचदा महिला काय करते की तुम्ही स्मॉल प्रिंटवाल्या साड्या निवडता, नाजूक प्रिंटवाल्या साड्या निवडता, तर ते अशा साड्या निवडल्या तर तुम्ही तुमचे वय जास्त दिसेल, तर अशा प्रकारे साड्या अवॉइड करू शकता. फक्त तुम्ही ब्रॉड प्रिंटवाल्या साड्या निवडा. ह्या ब्रॉड प्रिंटच्या साड्याही तुम्हाला कॉटन, शिफॉन, क्रेप अशा जॉर्जेट अशा कापडमध्ये तुम्हाला ह्या साड्या ब्रॉड प्रिंटच्या साड्या मिळेल. तर तुम्ही शिफॉनच्या साड्या तुम्ही अतिशय उत्तम आहे, तुम्ही अशा शिफॉनच्या साड्या निवडू शकता. आणि शिफॉनची साडीमध्ये ह्या ब्रॉड प्रिंटच्या साड्यावर तुम्हाला ब्लाऊज वेअर करत असाल तर तुम्ही सिवलेस ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता. सिवलेस ब्लाऊजमध्ये कम्फर्टेबल नसेल तर तुम्ही नेट फॅब्रिक लावू शकता सिवमध्ये आणि ब्लाऊज नक्की शिवू शकता आणि नवीन लेटेस्ट टच देऊ शकता ब्लाऊजला आणि छान दिसते. आणि सिंपल ज्वेलरी घाला, म्हणजे मोतीची ज्वेलरी वगैरे आहे येतात आणि छान असा नवीन लुक करा साड्यामध्ये तर नक्कीच तुम्ही. तर अशा प्रकारे साडी निवडली तर खरंच तुम्ही 50 वयाच्या असेल तर तुम्ही 10 वर्ष कमी नक्कीच दिसालच या साड्या निवडल्या तर. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझा व्हिडिओ थोडासा तरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच नवीन विषयासह. तोपर्यंत.